महाराष्ट्रामध्ये महायुतीची जी घोडदौड चालू आहे त्याचप्रमाणे कल्याण पश्चिममध्ये सुद्धा महायुतीचा प्रचंड असा विजय झालेला आहे. महायुतीचे सर्व कार्यकर्ते आणि मतदार राजा यांनी पुन्हा एक इतिहास घडवलेला आहे. कल्याणबद्दल असं बोललं जातं की जे आमदार एकदा होतात ते पुन्हा रिपीट होत नाहीत, परंतु महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी ते दाखवून दिलं आणि मतदार राजांनी ते दाखवून दिलं की विकास करणारा व्यक्ती, विकास करणारी महायुती, विकास करणारे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ह्यांच्या जो महायुतीचं सरकार आहे, ज्या वेगवेगळ्या योजना महाराष्ट्रामध्ये राबवलेल्या गेलेल्या आहेत, ह्या सर्वाचा परिणाम म्हणजे कल्याण पश्चिममध्ये जो इतिहास घडलेला आहे की मागच्या वेळचे विश्वनाथ भोईर महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून पुन्हा एकदा त्यांना निवडून दिलेलं आहे. आणि हा इतिहास जो तुम्ही बोलता की इतिहास घडला इतिहास घडला, तर तो इतिहास ह्या प्रकारचा आहे की पुन्हा रिपीट न होणारी सीट महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी विकासाच्या नावाने पुन्हा एकदा निवडून दिलेले आहे. कसं आहे माहिती आहे का, जी मतं महायुतीची होती ती मतं विभागली गेली असती आणि मग त्याचा परिणाम दुष्परिणाम झाला असता, परंतु नरेंद्र पवारांनी मोठं मन मन दाखवलं, वरुण पाटील यांनी दाखवलं, आमच्याच पक्षातील रवी पाटील असतील, मयूर पाटील असतील, अरविंद मोरे असतील आणि इतर जे इच्छुक होते ह्या सर्वांनी एकत्रितपणे मोठं मन करून ही एकच उमेदवार आपला महायुतीचा विश्वनाथ भोईरांच्या रूपाने आणि त्याला पूर्णपणे सहकार्य करून पूर्णपणे पाठिंबा देऊन महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं त्या कामाचा परिणाम म्हणजे मतदारांना जे आकर्षित केलं गेलं, मतदारांना जे पटवून दिलं गेलं की कल्याण पश्चिमचा विकास ही महायुती करू शकते, पर्यायाने महायुतीचे उमेदवार जे निवडून येतील आमदार म्हणून ते करू शकतात, हे जनतेने त्याच्यावरती विश्वास ठेवला. आणि नरेंद्र पवार असतील किंवा सर्वच आमचे जे पद पदाधिकारी असतील यांनी जी मत विभागणी होणार होती ती टाळली आणि हा प्रचंड विजय, तुम्ही मला वाटतं चाळीस हजाराच्या प्लस बेचाळीस हजारच्या पुढे जो विजय आहे हा विजय कल्याणमध्ये जनतेने करून दाखवलेला आहे.